स्वयंपाकघरात भांड्यांचा आवाज येतो, पण तिचा आवाज कोणाला ऐकू येत नाही. ती रोज पहाटे उठते, चूल पेटवते, सगळ्यांच्या आवडीनिवडी लक्षात ठेवते, ताट वाढते आणि शेवटी स्वतःसाठी उरतो तो फक्त थंड झालेला कोपरा. आणि घरातल्या निर्णयांच्या वेळी तिचं अस्तित्व धुरासारखं हवेत विरतं. हा लेख एका चित्रपटातला आहे, पण तो त्या प्रत्येक भारतीय स्त्रीबद्दल आहे, जी स्वयंपाकघरात फक्त जेवण नाही, तर स्वतःची स्वप्नंही शिजवते. The great Indian kitchen ही चित्रपट पाहताना रडू येत नाही, राग येत नाही, कळवळही येत नाही. तो फक्त अस्वस्थ करतो. हा चित्रपट छोट्या छोट्या गोष्टींवर उभा आहे. सकाळी उठून केलेला स्वयंपाक, ओल्या फरशीवरचे पाय, सांडपाण्याचे पडलेले अन्नकण आणि किचनची भांडी, सांडपाणी हे सगळं महिलांच्या नशिबाची वाट अशी असणारे विचारांची लाट. इथे अत्याचार म्हणजे मारहाण नाही, इथे अत्याचार म्हणजे कर्तव्याच्या नावाखाली चालणारी गुलामगिरी आहे. पुरुष या चित्रपटात राक्षस म्हणून दाखवलेला नाही. तो शिकलेला आहे, संस्कारी आहे, समाजात नावलौकिक मिळवणारा आहे आणि म्हणूनच हा चित्रपट जास्त बोचतो. स्त्री इथे बोलत नाही, तिचा आवाज दाबला जातो, पण तिचा थकलेला चेहरा खूप काही बोलून जातो. ती आपल्याला दिसत नाही, कारण पुरुष दिवसभर नोकरी करतो आणि स्त्री घरी असते, म्हणजेच निवांत असते, असं समाजाने आधीच ठरवलेलं असतं. ती आजारी पडली तरी स्वयंपाक थांबत नाही. तिच्या अंगात ताप असतो, पण चुलीत आग लागलेलाच असतो. चित्रपटातील प्रत्येक दृश्य समाजाला एक प्रश्न विचारतो. आपण म्हणतो, आमच्याकडे बायका काम करतात, पण त्यांना जबरदस्ती नाही. पण खरंच पर्याय दिला आहे का? स्वयंपाक येतो का? हा प्रश्न अजूनही मुलींना विचारला जातो. मुलांना विचारलं तर तो गुण ठरतो, मुलींना विचारलं तर तो कर्तव्य ठरतो. मासिक पाळीच्या काळात तिला देवापासून दूर ठेवलं जातं, तर स्वयंपाकघरापासून नाही. तिचं शरीर अपवित्र मानलं जातं, पण तिचे हात मात्र कायम कामासाठी शुद्ध असतात. The great Indian kitchen पुरुषांविरुद्ध नाही, पण वाईट विचारांविरुद्ध आहे. सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे या चित्रपटात कुठेही हिंसा नाही, म्हणून या स्वतःला निर्दोष समजतो. हा चित्रपट आरसा आहे आणि आरसा कधीच खोटं दाखवत नाही. शेवटी स्वयंपाकघर कितीही लहान असलं तरी तिथे रोज स्त्रीचं संपूर्ण आयुष्य खर्ची पडतं.